कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचा गोकुळ कारभारी अध्यक्ष बदलणार हे निश्चित असून या ठिकाणी ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील की बाबासाहेब चौगुले यांना संधी द्यायची हे नेते ठरणार आहेत. विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगरे यांच्या अध्यक्षपदाची नेत्यांनी ठरलेली मुदत 25 मे रोजी संपत असल्याने हालचाली गतिमान झाल्या आहेत. 4 वर्षापूर्वी गोकुळच्या झालेल्या निवडणुकीत विश्वास पाटील व अरुण डोंगरे हे विरोधी आघाडीत सामील झाल्याने सत्तेचे गणित सोपे झाले होते. दोघांना सोबत घेताना सत्तेनंतर प्रत्येकाला 2-2 वर्ष अध्यक्षपदाची संधी देण्याचा निर्णय झाला. यानुसार विश्वास पाटील यांच्या 2 वर्षानंतर डोंगरे यांना संधी मिळाली. त्यांची मुदत संपत आल्याने नवीन अध्यक्ष कोण याविषयी जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. अध्यक्षपद आणखी एक वर्ष मिळावे यासाठी अरुण डोंगरे यांनी प्रयत्नशील आहेतच. सर्वपक्षीय नेत्याशी जवळचे संबंध असल्याने फायदा होईल असे त्यांना वाटते, पण तशी मानसिकता नेत्यांची नाही. डोंगरे यांना मुदतवाढ दिली तर विश्वास पाटील यांच्यावर अन्याय होऊ शकतो. त्यामुळे ठरलेल्या फॉर्म्युल्यानुसारच प्रत्येकाला संधी मिळणार आहे. आगामी वर्षे हे निवडणुकीचे असल्याने विरोधक आक्रमक होणार आहेत. निवडणुकीच्या जोडण्या लावणारा चेहरा नेत्यांना द्यावा लागणार आहे. सत्तारूढ गटात डोंगरे, विश्वास पाटील व बाबासाहेब चौगुले हे जुने चेहरे आहेत. विरोधकांचे हल्ले परतवून लावण्यासाठी विश्वास पाटील यांना पुन्हा संधी दिली जाऊ शकते. जिल्ह्यातील ठरावधारकाशी त्याचा थेट संबंध आहे. त्याचबरोबर पॅनलसाठी जोडण्या लावण्याचे कौशल्य त्यांच्याकडे आहे. त्याचा फायदा पॅनलला होऊ शकतो. त्यातून त्याचे नाव पुढे येऊ शकते. पाचव्या वर्षी नवीन चेहऱ्याला संधी द्यायची ठरली तर आमदार सतीश पाटील यांचे समर्थक बाबासाहेब चौगुले हे बाजी मारणार. विश्वास पाटील व अरुण डोंगरे यांच्या सहकार्याने त्यांना निवडणुकीत सामोरे करण्याची रणनीती नेत्यांची असू शकते. मुदती अगोदर राजीनामा देणार. विश्वास पाटील यांनी 2 वर्षाची मुदत संपण्याआधीच नेत्याकडे अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. तीच परंपरा अरुण डोंगरे यांनी राखण्याची शक्यता आहे.